एवढं सगळं खायला बघून आईने मला काय सांगितलं लक्षातच राहिलं नाही. जवळ्यावरनं विट्याला जाताना निसर्गरम्य वातावरणात आईने मला चांगलं वागायच्या टिप्स दिल्या, म्हणून मी टिप्सचं प्रॅक्टिकल करायसाठी आटपाडीतल्या देशमुख कॉलेज जवळ असलेल्या आरडी cafe मध्ये आलो. तर cafe आधीच गच भरलेलं, म्हणलं आता जागा मिळते का नाही बसाय कुणास ठाऊक. पण देवाची कृपा असल्यामुळे आम्हाला एकदम भारी स्पॉट बसायला मिळाला आणि आईला तर गादीच बसायला मिळते, त्यामुळे लय खुश होती. आईनं पाठदिशी घरी निघायचं म्हणल्यामुळे मी तात्काळ मालकाला ऑर्डर दिली आणि जर वेळीप्रमाणे एकमेकाची तोंड बघत बसलो. बसल्या बसल्या आईनं हळूच कानात मला चांगलं वागायची आठवण करून दिली. पण cafe चा अँबियन्स म्हणजेच वातावरण बघून का नाही मला चांगलं वागायचं विसरलं, म्हणून मी सगळीकडे टकमाका बघत बसलो. आईनं मला दोन वेळा वडून खाली बसवलं, तरी पण मी आत शिरलोच. तेव्हा मला कळलं इथं बर्थडे पार्टी सेलिब्रेशनची बी जागा आहे, म्हणजे कॉलेजच्या पोरांसाठी एक नंबर स्पॉट आहे. जाऊ दे म्हणलं, आपण कुठं कॉलेजला आहे, आपण आलोय लग्नाला, आता बायकोलाच घेऊन या इथं. तर मागवले तेवढं खावे आहे बरं. pizza सँडविच बघून तर मूडच फ्रेश झाला. तिथे एक टेडी आमच्या pizza मध्ये मन घालत होता, सारला त्याला माग म्हणलं उगाच कशाला पोटात दुखून घ्यायचं आणि लागलीच वाटणी करायला चालू केलं. दोघांनी मिळून चांगल्या पद्धतीने पहिल्यांदा pizza खायला सुरुवात केली. आईला ठसका लागल्यामुळे टेम्परीच म्हणली, म्हणून मी एकट्यानं सँडविच खायला चालू केलं. pizza आणि सँडविचची क्वालिटी आणि टेस्ट एक नंबर होती, आईला पण लय आवडली. म्हणून मी म्हणलं आता Mocktailचा एक घोट घेऊया. आडवी कांडी उभी करून सर्व दिवशी एक घोट वाढला, डायरेक्ट मेंदूला सुख मिळेल. आईच्या टिप्समुळे माझ्या इज्जतीचा faluda होता होता वाचलेला, म्हणून मी आईसाठी खुश होऊन एक faluda मागवलेला. faluda खाऊन आई पण लय खुश झाली. शेवटी आला आमचा burger बावड्या, त्याला खाताना दाखवलाच नाही, पण भारी लागत होता. मग काय सगळं उरकून पोट भरून खाऊन उठा येत नव्हतं तरी पण उठलो आणि विट्याला जायला निघालो. cafe तला अनुभव लय भारी वाटला. तुम्ही पण एकदा या भेट द्यायला, पत्ता कॅप्शन मध्ये दिलाय.